त्याला सोडून.
तर काय विमानचा ट्रॅक्टर ट्रॅक्टर आहे आणि याला जोडलंय होय. आणू आले इथं, अक्षू आहे की नाही विमान बरोबर खेळायला. आणि हे बघा रिओ पण आलाय, कसा बसलाय रिओ येऊन. आणि अनु अक्षू आम्ही इथं आलोय, बसलो इथं. तर वारं सुटलंय खूप असं. शिल तसं सोडा. बर चला चला जाऊया मग. तर ना पालकाचा गरगटा आता करणार आहे मी आणि भात पण करायचा आहे. तर थोडीशी डाळ घालणार आहे. तर मुगाची चालते, तुरीची चालते, मसूरची चालते. मी आता मसूरची डाळ घालून ना पालकाचा गरगटा करणार आहे. आता हे सगळं स्वच्छ धुवून घेणार आहे आणि मग शिजत घालायचं आहे. आणू ग बस, चार्जिंग संपलंय त्याचं, त्या लायटरचं चार्जिंग संपलंय, चार्जिंगच करायचा राहिलाय लायटर ते म्हणून हा वापरला जुना. आणि ह्याला धुवून ना टाकलं तरी पण चालतंय बरं का पालकला. तर हे सॉरी धुवूनच टाकलंय, चिरून चिरून टाकलं तर चालतंय. नेहमी टाकते, कधी गडबड असली तर नाही चिरत, तर बिना चिरताच आज घातलाय मी. आणि आता त्यामध्ये एक ना पालकामध्येच एक टोमॅटो पण टाकणार आहे, तर टोमॅटो घेते.
अनुचं काय चालू आहे इथं? हम्म? काय आहे? काडी पिटी तू का घेतले? तुला नाही येत लावायला, नको ठेवते.
तर अर्धा टाकलाय मी. तर आता या दहा मिनिटात शिजते अगदी, आणि शिजले की मग आपल्याला फोडणी टाकायचं आहे. तर आता कुकरला भात पण लावलाय मी. तर तांदूळ धुवून घेतलं, की इकडं भात एकीकडं गरगट आपला होतोय तयार. तर पालकाचा गरगटा करायचा आहे, शिजायला लागलंय, भात पण लावलाय. आता लागली मी काकडीची कोशिंबीर करायला. तर काकड्या आणलेल्या होत्या, म्हणलं चला तर आता कोशिंबीर करूया. आणि कोशिंबीर सगळ्यांनाच घरातल्यांना आवडते, कुणाला आवडत नाही आमच्यात असं नाहीच. कोशिंबीर असल्यावर दोन घास जास्तच जातात असं आहे. <laughs> आणि अक्षुला तर लय आवडते कोशिंबीर. नुसतं कोशिंबीर आणि चपाती द्या, भाजी बिजी काय लागतच नाही मग ते. तर म्हणलं आता कोशिंबीर करूया वेगळं, तेवढंच काहीतरी. आज उपवास पण म्हणलं, तर मग आता म्हणलं करूया. कुकरला शिट्ट्या व्हायला लागल्यात.
आणि ह्याला की नाही असं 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 करून टोचून घेतलं ना की बारीक एकदम पडतं, म्हणजे खिसून पडतं ती वेगळं, आणि अगदी असं बारीक चिरतो ना त्यापेक्षा ही पद्धत छान वाटते. आणि ह्याला टोचवणे, काकडी टोचून करणे आम्ही म्हणतोय. तुमच्या इकडं आता ह्या पद्धतीला काय म्हणतात काय माहिती. तर अगोदरच्या विळ्यांना असं इथं पुढं पण असं असायचं बघा ते असं, आणि त्याच्या नारळ ही ही करायचीच ना. आताच्या विळींना तसं काही इथं नाहीये, तरी पण ही जुन्यातलीच आहे, तरी पण कसं काय नाही काय माहिती. तर आपल्याला लागेल तेवढी साखर घालायची. साखर, शेंगदाण्याचं कूट, कूट अगदी थोडंसं घालते मी, आणि मीठ आणि दही टाकायचं परत. हम्म दही टाकायचं परत. या तू खाणार ना, दही टाकायचं परत फोडणी. तर फोडणीसाठी मिरच्या चिरल्या तेवढ्या. चला नो, तर आता फोडणी टाकून घेते मी, आपली साधी सिंपल अशी. इकडं कुकरच्या पण शिट्ट्या झाल्यात आणि इकडं गरगटा पण झालाय, आता थंड झाला की नाही फोडणी टाकणार आहे मी. सरक माग अंगावर उडल ती मोहरीचं सरक. तर आता कढीपत्ताच नाही आहे, कढीपत्ता तोडला नाही सकाळ मगाशी. सरक उडल अंगावर. हा नुसती तर मध्ये मध्ये सगळं अंगावर उडते बी हे मोहरीचं म्हणा हे म्हणा. आणि फोडणीत पण ना काय काय जण ना ह्याच्यात हळद पण घालतात बरं का, मी कधी नाही घातलेली पण पाहिलंय घातलेली हळद. आणि आता ह्याच्यावर दही टाकून मग कोश हे टाकायचं कोशिंबीरीवर कोथिंबीर. हम्म.
आणू जरा सांडशील तर शांत बस. सगळं मसाला डबा पालथा करायला आता. तर आता दही मिक्स केलं. तर कोथिंबीर टाकली. अनुच बघा कसं आहे. तर मस्त अशी कोशिंबीर आपली तयार. तर शुक्रवारची संध्याकाळी पण मी आरती करते. वस्त्रमाळ पडलं होतं खाली, परत घातलं अजून. तर आता लसूण मिरची गरगट्यासाठी बारीक करणार आहे मी. आणि मिरची फोड तिखट घालणार ना गरगट्याला, मिरच्या घालणार आहे. तर आता बारीक करून घेते मिक्सरला.
आणि ते वाटण तयार आहे.
तर थोडंसं ना फिरवून घेणार आहे मी मिक्सरला आणि फोडणी टाकणार आहे. तर आता एक फोडणी टाकणार आहे. झालं. तर मिक्सरला लागलेलं सगळं घेतलं पुसून. शिजवलेल्या पातेल्यातच टाकते फोडणी. तर तेल टाकलंय, जिरे आणि आपली याची पेस्ट टाकली, मिरची आणि लसूण. तर भाजलं ना थोडीशी हळद टाकणार. आणि पालकाचा गरगटा शिजवताना ना त्यात शेंगदाणे पण टाकतेच बरं का, छान लागते चव. पण शेंगदाण्याचं सगळ्या कुटच करून टाकलेलं आहे मी. शेंगदाणे काय शिल्लक नव्हतेच त्यामुळं टाकलं नाही, नाहीतर शेंगदाणे पण शिजवताना टाकतात, छान खूप लागतं. पण आता शेंगदाणे नसल्यामुळं नाही टाकलं. आता बघा, आता आपल्याला ह्याच्यात मीठ टाकायचं आहे चवीपुरतं आणि कूट टाकते आता मी ह्याच्यात. आणि उकळी आली की झाला आपला गरगटा तयार पालकाचा. चमचाभर कूट टाकते.
काय गुंडाळले त्यात? तुझं लक्षच नाही बरं का आता काळ. काय गुंडाळून ठेवलं? उघडून दाखव सगळ्यांना, काय बघू त्यात.
जा उघड तुझा.
बाई बाळ त्यात कसं ग. सोप्यावर जा.
वर वर चढ.
झोपलं त्याला.
हा कसं झोपवले. आ गुजमरल की ग ते, केवढं गुंडाळले. आ बाळ आहे काय तर कसं आणून गुंडाळून गुंडाळून ओढणीत न परत नॅपकिन वरनं टाकून अजून गुंडाळले. आ वरती ने जावा, वरती होतं तिथं बाळकृष्ण आपला ठेवा बघू. अनुला लय आवडते, सारखं घेते ने जेवण चारते, झोपवती, अंगावरनं नॅपकिन टाकते, लय काय काय करते है ना. हां पडशील, नको नको पडशील. ठेव जा की होय. हं? कुठं असते नेहमी आपलं बाळकृष्ण कुठं असतो? काय चाललंय अक्षूचा अभ्यास? राज्यगीत का लिहायला लागली?
तिने सांगितले कार्य भोवती.
लिहायला सांगितले व्हय. लिहा मग, हिचं लिखाण चालू आहे.
आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा.
नक्की सांगा.
लाईक शेअर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.
बाय.
लवकरच भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. आजचा ब्लॉग संपूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.
आजच्या बॉक्स संपूर्ण. बाय.
शुभरात्री सर्वांना.
बाय.